दोन तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होतो आणि आमची भीमशक्ती संघटना प्रत्येक वर्षी हा धम्मचक्र प्रवर्तन दिन नागपूरमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन आम्ही साजरा करत असतो. या मेळाव्याच्या निमित्तानं समाजातले गरिबांचे, कष्टकऱ्यांचे अनेक प्रश्न असतात. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्याही काही वैचारिक कार्यकर्त्यांचा दृष्टिकोन असतो. हे सगळं समोर ठेवून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. आपल्याला सध्या माहित आहे की महाबोधी महाविहाराचं प्रकरण देशभर गाजत आहे. त्या प्रश्नालाही वाचा फोडण्यासाठी आणि ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी पार्लमेंटमध्ये, पार्लमेंटच्या बाहेर, महाराष्ट्रामध्ये, देशभर आम्ही आंदोलन सुरू केलेली आहेत. आणि या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं जो मेळावा होईल त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही महाबोधी महाविहारच्या संबंधामध्ये आम्ही आमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करून जनतेमध्ये अवेअरनेस आणण्याचा प्रयत्न करून ते बुद्धविहार जनतेच्या बौद्धांच्या ताब्यात कसं मिळवून देता येईल हा आमचा प्रयत्न राहील. विदर्भातले आम्ही सगळे कार्यकर्ते अकरा जिल्ह्यातले आम्ही बोलवतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयावर सुद्धा त्या मेळाव्यामध्ये चर्चा होत असते. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. महाराष्ट्र शासनाचे प्रश्न आहेत, महाराष्ट्र शासनाकडचे, केंद्र सरकारचे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यावर सुद्धा या मेळाव्यामध्ये चर्चा होते. आणि प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धम्माचं काम एका बाजूने करत असताना दुसऱ्या बाजूनं शैक्षणिक, आर्थिक आणि सर्व क्षेत्राच्या बाबतीमध्ये चर्चा घडून येत असते आणि या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम अशा व्यासपीठावरनं होत असतं. आणि त्यानिमित्तानं हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम सुद्धा करत असताना सामाजिक प्रश्नावर सुद्धा, आर्थिक आणि शैक्षणिक प्रश्नावर कार्यकर्त्यांमध्ये अवेअरनेस यावं, कार्यकर्ता सक्षम बनावा, हाही त्यामागचा हेतू आहे. सम्राट अशोक राजानं एक हजार म्हणजे त्या काळामध्ये.
बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, बौद्ध धर्म बौद्ध धर्माची शिकवण लोकांनी अंगीकारावी म्हणून तथागतांना ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती झाली अशा त्या बुद्धगयेमध्ये ज्या बोधी वृक्षाखाली तथागतांना ज्ञान प्राप्त झालं त्याच ठिकाणी एक अत्यंत देखणं आणि सुंदर असं बुद्धविहार सम्राट अशोक राजांनी बांधलं. कालांतरानं बौद्ध धर्माचा प्रचार हा संपूर्ण भारतभर नव्हे तर संपूर्ण जगभर पसरला आणि जगातल्या अनेक लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. जगातल्या बौद्धांचं ते पवित्र स्थान बनलेलं आहे. आणि मग या अशा वेळेस जगातले बौद्ध जे आहेत ते या ठिकाणी येऊन तथागतांना नतमस्तक होतात. देशभरातले, विशेषतः महाराष्ट्रातले लोक सुद्धा बुद्धगयेमध्ये जातात आणि त्यामुळं त्या ठिकाणी या मंदिराची एक प्रबंधन समिती असावी. प्रबंधन म्हणजे एक त्या समितीच्या मार्फत त्याचं प्रबंधन व्हावं, रीतसर सगळं एखादी ट्रस्ट नेमून त्या ट्रस्टच्या अखत्यारीमध्ये हे सगळं आणावं, अशा हेतून बिहार सरकारनं त्या काळामध्ये एकोणीसशे एकोणपन्नास साली बौद्ध temple act nineteen forty nine हा त्या ठिकाणी निर्माण केला. आणि ती समिती कशा पद्धतीनं काम करेल किंवा त्या समितीवर कोण कोण असलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते हाताळलं जाईल, यासाठी कमिटी असावी, समिती असावी म्हणून कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली की चार बौद्धांचे सदस्य, चार हिंदूंचे सदस्य आणि गया जिल्ह्याचा कलेक्टर हा पदसिद्ध त्या समितीचा अध्यक्ष, अशा पद्धतीनं नऊ जणांची कमिटी स्थापन केली. आणि त्यामध्ये कलेक्टरना, जो कलेक्टर हिंदू धर्माचा आहे अशी त्याच्यामध्ये अट टाकण्यात आली आणि त्या पद्धतीनं कलेक्टर हे सगळं करेल अशा भूमिकेतनं त्या ठिकाणी सरकारनं तो कायदा आणला. कालांतरानं त्या ठिकाणी या सदस्यांमध्ये थोडेसे मतभेद झाले आणि या मतभेदाचं पर्यवसान असं झालं की त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या ठिकाणी त्याचं अवलंबन करण्यात आलं. तथागतांचा विचार आणि हिंदू धर्मातल्या अनिष्ट प्रथा आणि परंपरा या दोन गोष्टीमध्ये प्रचंड विसंगत आहे.
एका बाजूनं माणसाला माणूस पण मिळावं, मनशांती मिळावी या अर्थानं तथागताने आयुष्य घालवलं. ज्या रूढी परंपराच्या विरुद्ध तथागत होते त्याच रूढी परंपरा पुन्हा एकदा त्या ठिकाणी येऊ घातलेली आहे आणि त्यामुळं तिथल्या जनतेमध्ये, देशभरातल्या जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला. आणि आपण बघत असाल की त्या ठिकाणी आता भारतातले सगळे लोक त्या ठिकाणी जाऊन ते पिंडदान करतायत. हा एक प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाला. त्याच्यानंतर तथागताच्या त्या बोधी वृक्षाखालीच शंकराची पिंड सुद्धा आणून ठेवलेली आहे. म्हणजे सर्व अर्थानं ते बौद्ध जीवन पद्धती नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे जनतेमध्ये जो असंतोष निर्माण झाला आणि असंतोषामुळं जनतेला वाटायला लागलं की जर मग मुस्लिम एखादी मशीद असेल तर त्याची कमिटी फक्त मुस्लिम माणसांचीच असते, गुरुद्वारा असेल तर त्याची प्रबंधन कमिटी म्हणजे त्याचं सगळं देखभाल आणि सगळं करणारी जी कमिटी आहे ती शीख लोकांचीच असते. आता अयोध्येचं मंदिर आलं, त्या मंदिरावर सुद्धा हिंदूंचीच कमिटी आहे. जैन लोकांचं जे मंदिर आहे तिथे जैनांची कमिटी आहे. मग या ठिकाणी बौद्ध विहार असताना त्या ठिकाणी मग असा दुजाभाव का केला जातो? तिथे मग शंभर टक्के बौद्धांची कमिटी का असू नये? ही भूमिका जनतेमध्ये निर्माण झाली आणि त्याचा असंतोष अशा पद्धतीने सुरू झाला. आणि मग शेवटी राज्यसभेमध्ये मी हा प्रश्न उचलला. पंतप्रधानांना या बाबतीमध्ये आम्ही अवगत करतोय, बिहारच्या मुख्यमंत्र्यांना अवगत करतोय. आता ही निवडणूक आलेली आहे, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हा विषय किती अग्रेसिव्हरित्या पुढे येईल हे सांगता येत नाही, परंतु जो आता आंदोलनाचा रेटा देशभर सुरू झालेला आहे त्यामुळे कदाचित हा मुद्दा सुद्धा उपस्थित होण्याची शक्यता आहे निवडणुकीमध्ये. तर अशा पद्धतीनं हे बुद्धविहार आहे, हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी जी मागणी आहे ती मागणी धसास लावण्याचं काम आम्ही करतोय. मागच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजातल्या सर्व नेत्यांची बैठक झाली. त्यामध्ये रामदास आठवले असतील, मी असतील, आणखी बरेचसे वेगवेगळ्या पक्षाचे नेते, रासू गवळी साहेबांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र गवळी असतील, प्राध्यापक कवाडीजी असतील, इतर आणखी आरपीआयच्या वेगवेगळ्या मुवमेंटमधले, पॅन्थरमधले मुवमेंटमधले बौद्ध संस्था आहेत त्या संस्थांचे प्रतिनिधी, इतर सामाजिक संघटनांचे नेते, अशा पद्धतीने ती बैठक झाली. काल परवा सुद्धा एक बैठक मुंबईमध्ये झाली आणि येणाऱ्या चौदा ऑक्टोबरला मुंबईमध्ये या संबंधितला एक प्रचंड मोर्चा मुंबईतलं जे भायखळा आहे, राणीचा बाग, त्या ठिकाणाहून आझाद मैदानापर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमची भीमशक्ती, महाराष्ट्रभरातली भीमशक्ती ताकदीनं त्या मोर्चात सहभागी होणार आहे आणि हा मोर्चा यशस्वी करून आम्ही सरकारला सांगणार आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये फक्त बौद्धांचं आणि बौद्धांचंच प्रबंधन त्या ठिकाणी असावं, ती बौद्धांचीच कमिटी असावी, अशी आमची भूमिका आहे. वोट चोर गद्दी छोड हे राहुलजी गांधींनी पुराव्यानिशी सिद्ध केलंय मागच्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि आजच्याही काल परवा झाली त्या प्रेसमध्ये त्यांनी पुराव्यानिशी सांगितलेलं आहे. आता मागच्या प्रेसमध्ये सांगताना त्यांनी सांगितलं आणि फॅक्ट आहे, आपल्या मीडियाचे लोक पण त्या ठिकाणी गेले तर बँगलोर मधलं एक शहरातलं एक घर आहे, त्या ठिकाणी नवरा बायको राहतात, तिथे मतदारांची संख्या ऐंशी दाखवली, दहा बाय दहाचं घर, एवढंच घर आहे आणि त्या घरामध्ये ऐंशी लोक त्यांची ती वोटर लिस्टमध्ये नाव आहे, ऐंशी लोकांची घर आहे दहा बाय दहाचं. आणि ज्यावेळी मीडियावाले तिथे गेले तर त्या घरामध्ये जो नवरा बायको राहत होते तिच्या मिस्टरना विचारलं की ऐंशी लोकांचं मतदान या घरामध्ये आहे, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? तर ते म्हणाले आम्ही अनेक वर्षापासून आम्ही दोघंच इथे राहतो, नवरा बायको आम्ही दोघंच राहतो, त्याच्या व्यतिरिक्त आमचं कोण राहत नाही. याचाच अर्थ असा आहे की दहा बाय दहाच्या घरामध्ये जर ऐंशी वोटर बोगस आहेत, याचा अर्थ वोट चोर गद्दी छोड ही जी स्लोगन आज सगळीकडे ज्ञात झालेली आहे ती फॅक्ट आहे. आणखी एक मुद्दा आमच्या सरकारने उचलला. मी ज्यावेळेस सामाजिक न्यायमंत्री होतो त्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या आमच्या गोरगरिबांची मुलं त्यांना चांगलं शिक्षण मिळावं, ते चांगले एज्युकेट व्हावे. नुसतं अकॅडमिक एज्युकेशन म्हणजे B A, B S C, M S C, M A झाला म्हणजे त्याला सगळी नोकरी मिळेल किंवा तो मोठा झाला अशातला भाग नाही, पण अकॅडमिक ह्या एज्युकेशन बरोबर त्यांना प्रोफेशनल एज्युकेशन सुद्धा मिळायला पाहिजे, म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम सुद्धा त्यांना अंगीकारला पाहिजे. उदाहरणार्थ काय तर एमबीबीएस आमचे विद्यार्थी डॉक्टर झाले पाहिजे, युनानी असेल, बाकी सगळ्या डेंटिस्ट असतील, या सगळ्या मेडिकल सायन्समध्ये आमची मुलं गेली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजे. त्याचबरोबर पॉलिटिकल सायन्स आहे, पॉलिटेक्निक आहे, I T आहे, ह्या सगळ्या M B A, M C I, सगळ्या हॉटेल मॅनेजमेंट पासून अनेक हे प्रोफेशनल एज्युकेशनचे कोर्सेस आहेत. मग त्यामध्ये डिप्लोमा तीन वर्षाचा असेल किंवा डिग्री पाच वर्षाची असेल, तर अशा ह्या सगळ्या मुलांना शिकता यावं. आता बरीच महाराष्ट्रामध्ये हॉस्टेल बघतो, बी ए साठी अकरावी पासून, अकरावीच्या अगोदरपासून ते तुमचा B S C, B A, M A, M Com हे सगळं शिक्षणाची शिक्षण घेण्यासाठी मुलं हॉस्टेलमध्ये राहतात, त्यांना जागा अपुरी पडत नाही. पण आता ही जी नव्यानं दहा पंधरा वर्षापासून जी मुलं व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या मागे सुरू लागलेली आहेत, त्यांना असं वाटतं की मला डॉक्टर इंजिनियर व्हावं, अशा मुलांची सुद्धा व्यवस्था हॉस्टेलमध्ये व्हावी म्हणून सात डिव्हिजनला सात हॉस्टेल मी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कारण हे डिव्हिजनचं स्तर आहे, म्हणजे डिव्हिजनचं ठिकाण उदाहरणार्थ नागपूर आहे. नागपूरमध्ये पॉलिटेक्निकल कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, सगळ्या प्रकारची कॉलेजेस आहेत. मग आता नागपूरमध्ये विदर्भातला मुलगा इकडे येतोय, पाच सात जिल्ह्यातली मुलं इथे शिकायला येतात, तर अकॅडमिक एज्युकेशन घेत असताना त्यांना राहण्याची व्यवस्था होते, परंतु प्रोफेशनल एज्युकेशन घेणाऱ्या मुलांना राहण्याची व्यवस्था होत नाही. हा विचार केला मी. अमरावती डिव्हिजनचं ठिकाण आहे, पुणे डिव्हिजनचं ठिकाण आहे, नाशिक डिव्हिजनचं ठिकाण आहे, मुंबई कोकण हा भाग जो आहे तो त्या ठिकाणी आहे, पुणे पश्चिम महाराष्ट्राचं केंद्र आहे, उत्तर महाराष्ट्राचं केंद्र नाशिक आहे, अमरावतीचे पाच सात जिल्ह्याचं केंद्र अमरावती आहे. हे सगळे सहा डिव्हिजन ह्याच्यात मध्ये हजारोच्या पटीत मुलं शिकण्यासाठी इच्छुक असतात. त्यांची राहायची जर व्यवस्था होत नसेल तर मग ती मुलं अभ्यासक्रम अभ्यासापासून किंवा त्यांना जे शिकण्याची इच्छा आहे त्या शिक्षणापासून दूर जातील. म्हणून मी चाळीस चाळीस कोटी रुपयाचं एक एक हॉस्टेल प्रत्येक डिव्हिजनला बांधलं. अमरावतीला बांधलं, नाशिकला बांधलं, पुण्याला बांधलं. मुंबईचं काम पूर्णत्वाला गेलेलं आहे, ते आता महिन्यात दोन महिन्यात ते सुरू होईल. आणि नागपूर डिव्हिजनला सुद्धा मी त्यावेळेस मंत्री असताना चोखामेळा हॉस्पिटल जे हॉस्टेल होतं ते फार जीर्ण झालेला होता, त्याच्यातला एक मोठा पार्ट आपण काढूया आणि त्याच ठिकाणी उत्तुंग अशी इमारत आपण करू म्हणून त्यावेळेस मी चाळीस कोटी रुपये इकडे मंजूर केलेले होते. परंतु दुर्दैवानं मधल्या काळामध्ये या हॉस्टेलचं काम ठप्प झालं होतं. ते हॉस्टेल अर्धवट अवस्थेमध्ये राहिलेलं होतं. आमचे सहकारी मित्र पंकज मेश्राम यांनी सातत्यानं भीमशक्ती संघटनेच्या वतीनं पत्रव्यवहार करून जे पैसे मंजूर झालेले होते आणि काम बंद पडलेलं होतं, तर ते काम सुरू करण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केला. नागपूरमधल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुद्धा त्या त्यांना साथ दिली आणि त्यामुळे आता त्याचे पैसे जे मंजूर झालेले होते त्याची कार्यवाही सुरू झाली. आणि आम्ही अल्टिमेटम दिला होता की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अगोदर त्याचं काम सुरू झालं पाहिजे, तर ते काम आता त्याला मंजुरी मिळालेली आहे. नव्यानं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन जे लागतं ते मिळालेलं आहे आणि ते काम आता लवकर सुरू होत आहे. येणाऱ्या दोन तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिन देशभर नव्हे तर जगभर साजरा होतोय. नागपुरामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा चौदा ऑक्टोबर विजयादशमीच्या दिवशी एकोणीसशे छप्पनला या ठिकाणी धम्मदीक्षा दिलेली होती. तर आता एकोणसत्तर वर्ष होत आलेली आहे आणि एकोणसत्तरावा जो धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा होतोय याला मी बौद्ध जनतेला माझ्या वतीनं, भीमशक्ती संघटनेच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाचा खासदार म्हणून मी जनतेला शुभेच्छा देत आहे.